आपल्या सगळ्यांची लाडकी माधुरी अर्थात महादेवी हिला ज्या पद्धतीनं कोल्हापूर जिल्ह्यातून आपल्या नांदणी गावातून घेऊन जाण्यात आलं, ते घेऊन गेल्यानंतर अनेक गोष्टी समोर आल्या. मात्र एका गोष्टींवरती सातत्यानं चर्चा झाली, बॉयकॉट केलं गेलं, जिओ सिम कार्ड आपण सगळेजण पोर्ट करून घेताना दिसतोय. या सगळ्या गोष्टी जरी घडत असल्या तरी सुद्धा माधुरीला नेण्यामध्ये एक मोठं कारस्थान होतं, एक षडयंत्र होतं, एक राजकारण होतं. या गोष्टी सुद्धा समोर यायला लागलेल्या आहेत. म्हणजे जर आपण प्रयत्न केला, विचार केला तर आपली माधुरी साधारणपणे चौतीस वर्ष आपल्या नांदणीमध्ये आहे. तिचं एकूण आयुष्य बघितलं तर छत्तीस वर्षांची आपली माधुरी आहे. एकोणीसशे ब्याण्णव सालापासून ते आजपर्यंत आपली माधुरी नांदणीमध्ये आहे. आणि मग या चौतीस वर्षांमध्ये एकदाही कुठेही तिला नेण्याचा प्रश्न आला नाही, तिच्या आजारपणाच्या संदर्भातला प्रश्न आला नाही. मात्र अंबानींचं तयार झालेलं जे काही असेल तिथलं ते आपण जंगल म्हणू किंवा त्यांनी वनताराच्या माध्यमातून निर्माण केलेलं ते नवीन एक त्यांच्या दृष्टीनं ज्या काही गोष्टी आहेत ते मी सगळं पुढे सांगणारच आहे की काय कारस्थान आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी असतील. आणि ते निर्माण झाल्याबरोबरच माधुरी नेमकी कशी काय घेऊन जाण्यात आली हा प्रश्न सगळ्यात मोठा होता. दोन हजार तेवीस साली वनताराची निर्मिती होते आणि दोन हजार तेवीस सालीच आपल्या माधुरीच्या संदर्भातली केस कोर्टामध्ये दाखल होते. हा निव्वळ योगायोग समजावा का? चौतीस वर्षामध्ये कधीही जे घडलं नाही ते अचानक एक दोन वर्षामध्ये कसं काय घडायला लागतं? कसं काय देशातले सगळे हत्ती एकंदरीतपणे त्या वनतारामध्ये जाताना दिसायला लागतात? नेमकं हे सगळे हत्ती तिथं नेण्यामध्ये तिथल्या कुठल्या एका हत्तीचा हात आहे का? हा सगळ्यात मोठा चिंतनाचा मुद्दा आहे आणि याच्यावरतीच आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय आपल्या ShabdVede चॅनलवरती. आपण सगळ्यांनीच पाहिलं असेल काही दिवसांपूर्वी अर्थात अठ्ठावीस तारखेला सोमवारी आपल्या नांदणी गावामधून ज्या पद्धतीनं माधुरीला घेऊन जाण्यात येणार होतं ती मोठ्या प्रमाणात ती अगदी भव्य दिव्य आकाराची त्यांची ती अँब्युलन्स आपल्या नांदणीमध्ये येऊन थांबली होती आणि त्याच्यामधून माधुरीला घेऊन जाण्याआधी संपूर्ण गावानं अक्षरशः गावातल्या प्रत्येक गल्ली गल्लीतनं महत्वाच्या ठिकाणातून जिथं जिथं माधुरी बागडली, जिथं जिथं माधुरी लहानाची मोठी झाली तिथं पुन्हा एकदा तिची मिरवणूक काढण्यात आली. साधारणपणे चार तास कंटिन्यू ही मिरवणूक चालत होती. तिथल्या प्रत्येक माणसाच्या, प्रत्येक महिलेच्या, प्रत्येक मुलाच्या डोळ्यामध्ये अश्रू होते आणि हे अश्रू फक्त वरवरचे नव्हते. इतकी वर्ष जितकं एखादी घरातली व्यक्ती प्रत्येक कुटुंबातल्या माणसाला महत्वाची होती, अगदी तसंच ती माधुरी सुद्धा प्रत्येकाच्या कुटुंबातला एक सदस्य असल्याप्रमाणे त्या गावात वावरत राहिलेली होती. कधीही कोणाच्याही दारात गेली तरी कोणाच्याही चेहऱ्यावरती भीती कधीही निर्माण झाली नव्हती, कारण ते आपलेपण त्या माधुरीने निर्माण केलं होतं तिथल्या प्रत्येक माणसाच्या मनामध्ये. अहो, साधं रस्त्यानं फिरणारं कुत्रं जरी समोर आलं तरी आमची मुलं घाबरतात, मात्र आमच्या समोर जर माधुरी आली तर मात्र ते जाऊन तिला बिलगतात. ही परिस्थिती आमच्या नांदणी गावामध्ये होती. मात्र ज्या पद्धतीनं षडयंत्र करण्यात आलं आणि ज्या पद्धतीनं कोर्टामध्ये केस दाखल करण्यात आली आणि त्यानंतर माधुरीला जशा पद्धतीनं घेऊन गेले ना, ते सगळंच अत्यंत चिंताजनक आहे आणि संशयाला जागा निर्माण करणार आहे.
खरं तर काय घडलं होतं, पेटानं आरोप केले होते दोन हजार तेवीस साली जेव्हा कोर्टामध्ये या सगळ्या संदर्भातला खटला निर्माण झाला त्यावेळेला पेटानं असं सांगितलं की माधुरीची नीट काळजी घेतली जात नाही. पेटानं सांगितलं की माधुरीच्या आजारांवरती वेगवेगळे उपचार इथं व्यवस्थित पद्धतीनं होत नाहीत. माधुरीने सांगितलं की तिला बांधून ठेवलं जातं, तिची नखं असतील, तिची वाढ जी आहे ती योग्य प्रमाणात झालेली नाहीये, तिच्या योग्य त्या खानपान असेल, इतर गोष्टींच्या संदर्भातली काळजी इथं नांदणीमध्ये होऊ शकत नाही. तिच्यासाठी वेगवेगळे तिचे फ्रॅक्चर्स आहेत, तिला अनेक जखमा झालेल्या आहेत, त्याच्यावरती निदान इथं होत नाही आणि म्हणूनच वन खात्यानं त्या सगळ्या संदर्भातला निर्णय घ्यावा आणि माधुरीला वनताराला पाठवण्यात यावं या सगळ्या संदर्भातली याचिका त्यांनी दाखल केली होती. माधुरीसाठी प्रयत्न करणारे गावातील सर्व ग्रामस्थ होते. माधुरीसाठी प्रयत्न करणारे आपल्या नांदणीच्या जैन मठातले सगळे मठाधिपती होते. माधुरीसाठी प्रयत्न करणारे काही ठराविक मोजके एक दोन तीन राजकीय नेते सुद्धा असतील. मात्र या सगळ्यांची ताकद अंबानींच्या ताकदीपुढे लागेल का हा मोठा प्रश्नच होता आणि ती लागली नाही असं आपण म्हणू शकू. व्यक्तिगत आपण कोणाचं नाव घेत नाही, मात्र ज्या घटना घडून येत आहेत आणि जे पुरावे दिसत आहेत ह्या सगळ्या संदर्भानं चिंता वाटते. म्हणजे मी हे धाडसानं का म्हणू शकतोय, जर आपण बघितलं असेल तर माधुरी एकोणीसशे ब्याण्णव सालापासून आपल्या नांदणीमध्ये आहे. दोन वर्षाची असताना माधुरी आपल्या नांदणीमध्ये आली. आज दोन हजार पंचवीस चालू आहे, साधारणपणे ब्याण्णव ते पंचवीस पर्यंत चोवीस साधारण चौतीस वर्ष, तेहतीस चौतीस वर्ष ही माधुरी नांदणीमध्ये होती. आजपर्यंत कधीच कोणी आक्षेप घेतला नाही हो. मात्र आक्षेपाला सुरुवात कधी झाली तर ह्याच अंबानींचे जे चिरंजीव आहेत, जे अगदीच एका म्हणणार नाही मी पण ठीक आहे दिसतात, ज्या प्राण्यांची आवड आहे त्यांना त्यांच्याप्रमाणे ते दिसतात आणि त्यांची हौस म्हणून ते वनतारा निर्माण करण्यात आलं आणि त्या वनतारामध्ये आपल्या माधुरीला आज घेऊन गेले गेलेले आहेत. मात्र दोन हजार तेवीस साली ते वनतारा बनून पूर्ण झालं आणि त्याच दोन हजार तेवीस साली या पेटानं नेमका आक्षेप कसा काय घेतला, एवढं वर्ष झोपलं होतं का? असं म्हटलं जातं की पेटा ही देशभरात जगभरामध्ये अनेक प्राण्यांच्या संरक्षणासाठी काम करणारी संस्था आहे. नेमकं कोणत्या प्रकारच्या प्राण्यांच्या संरक्षणासाठी काम करते हे मला आज कळेना असं झालंय. म्हणजे ती संस्था ही नेमकं हत्ती, जंगली प्राणी यांचं संरक्षण करतीये की ह्या अंबानींसारखे जे काही मनुष्य प्राणी आहेत यांच्या हितासाठी काम करते, हा मोठा प्रश्न मला आज पडलेला या निमित्तानं. कारण दोन हजार तेवीस पर्यंत त्यांना वाटलं नाही की कधीतरी आपण जावं, तिची काळजी घ्यावी. आणि एवढीच तुम्हाला काळजी होती, कुठली जखम दिसत होती, कुठलं फ्रॅक्चर दिसत होतं, तर त्याच्यासाठी माधुरीला आमच्या वनताराला नेऊन तुम्हाला फ्रॅक्चर चेक करावं असं वाटत होतं का? म्हणजे मला एक साधा प्रश्न पडतोय की एखाद्या प्राण्याच्या संदर्भात जर खरंच अंबानींना इतकं कौतुक वाटत असेल, जर माया ममता वाटत असेल, तर त्यासाठी ॲम्ब्युलन्स घेऊन तिथून इथं एवढ्या मोठ्या लेवलची ॲम्ब्युलन्स ज्याच्यामध्ये एक हत्तीन बसू शकेल एवढी मोठी ती ॲम्ब्युलन्स आणलेली होती, तिचा जर जाण्या येण्याचा खर्च जर आपण बघितला तर तो लाखांच्या घरामध्ये असेल किंवा तो करोडोच्या घरामध्ये असेल.
मग तेवढा तुम्ही खर्च करून त्या हत्तींना तिथं घेऊन जाऊ शकत होतात. मात्र एखाद्या छोट्याशा कारमधनं येऊन तुम्ही ते काही इक्विपमेंट्स असतात ते घेऊन येऊन छोटे मोठे एखादे एक्सरे करणे असेल, मलमपट्टी करणे असेल, तिच्या काळजीच्यासाठी फूड प्लान देणं असेल, डाएट प्लान देणं असेल, या गोष्टी तुम्ही करू शकत नव्हता. सोपं दोन्हीपैकी काय होतं? तुम्हाला तिची काळजी नव्हती, तुम्हाला तिला इथून घेऊन जायचं होतं, कारण फक्त आणि फक्त तुम्हाला ते तुमचं जे निर्माण केलेलं वनतारा आहे ना त्याला जगाच्या दृष्टीनं आम्ही किती चांगलं काम करतोय हे दाखवण्यासाठी तुमचा हा प्रयत्न आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, काही जण तुमचं कौतुक करताना दिसतात की तुम्ही प्राण्यांसाठी इतकं मोठं काम करताय, वनताराच्या माध्यमातून इतकं मोठं जंगल निर्माण केलेलं आहे, त्याच्या माध्यमातून काय होतंय तर कार्बन क्रेडिट पॉइंट सुद्धा अनेकांना भेटतायत की कार्बन उत्सर्जन मोठ्या प्रमाणात होतंय तर त्याचं नियंत्रण करण्यासाठी वृक्षारोपण झालं पाहिजे आणि त्याच्यासाठी अनेक जण प्रयत्न करतायत. मात्र तुम्ही जे करताय ते कशासाठी करताय हो? आज जामनगरमध्ये तुम्ही इतकं मोठं वनतारा जे निर्माण केलं ते कशासाठी निर्माण केलं? म्हणजे आज जर बघितलं तर त्या जामनगरमध्ये तुम्ही इतकं मोठं वनतारा निर्माण केलंय, मात्र त्याच जामनगरमध्ये जर तुमची रिलायन्स पेट्रोकेमिकल प्रोजेक्ट सुद्धा त्याच जामनगरमध्ये आहे आणि रिलायन्स पेट्रोकेमिकल प्रोजेक्ट तिथं असल्यामुळे मोठ्या प्रमाणात कार्बनचं उत्सर्जन तुम्ही तिथं करताय आणि ते मोठ्या प्रमाणात होणारं कार्बनचं उत्सर्जन हे निसर्गाला हानी करणारं आहे, निसर्गाला धोक्यात आणणारं आहे आणि त्यावेळेला त्या परिस्थितीमध्ये निसर्गाचं नियंत्रण ठेवलं पाहिजे. या संदर्भातला पर्यावरणाचा आमच्याकडे कायदा आहे आणि त्या कायद्याचं उल्लंघन होतंय म्हणून दुसऱ्या बाजूला तुम्ही अशा पद्धतीचं वनतारा निर्माण केलं, त्यातून निर्माण होणारे जे काही क्रेडिट पॉईंट मिळतात, जे माहीत नसतील माझ्या प्रेक्षकांना त्यांना सांगू इच्छितो, जे काही असं निसर्गाच्या संदर्भाने काम करतात त्यांना काही क्रेडिट पॉईंट मिळतात, कार्बन क्रेडिट पॉईंट्स असं त्यांना म्हटलं जातं आणि त्या पॉईंट्सच्या बळावरती ते कार्बन क्रेडिट पॉईंट हे विकता सुद्धा येतात. म्हणजे जर आज माझ्याकडे समजा शंभर कार्बन क्रेडिट पॉईंट्स असतील तर मी ते एखाद्या व्यक्तीला अमुक अमुक रुपयांना विकू शकतोय. म्हणजे एका बाजूला तुम्ही निसर्ग वाचवताय असं दाखवताय आणि दुसऱ्या बाजूला असा पेट्रोकेमिकल प्रोजेक्ट निर्माण करून त्याच जामनगरमध्ये मोठ्या प्रमाणात प्रदूषण सुद्धा करताय, निसर्गाची हानी सुद्धा करताय आणि या निसर्गाची हानी वाचवण्यासाठी तुम्हाला देशभरातल्या आमच्या माधुरीसारखे, आमच्या महादेवीसारखे हत्ती गरजेचे वाटतायत तिथं, जेणेकरून जगाचं लक्ष तुमच्याकडे यावं आणि तुम्ही किती चांगलं काम करताय, मोठं काम करताय हे तुम्हाला दाखवता यावं. मला एक कालच एक कुठला तरी व्हिडिओ आला होता, डोनाल्ड ट्रम्प यांची मुलगीच्या संदर्भातला तो फोटो होता, व्हिडिओ होता, किती खरं किती खोटं माहीत नाही. मात्र त्या संदर्भानं जर बघायचं झालं तर ज्या वेळेला अनंत अंबानींच्या लग्नाचा तो प्रसंग होता आणि त्यावेळेला एक ही जी आहे डोनाल्ड ट्रम्प यांची मुलगी, काय नाव होतं तिचं, इवांका ट्रम्प, हिनं एका हत्ती सोबत फोटो काढला होता, हत्तीनच होती ती, तिच्यासोबत फोटो काढला होता. त्या हत्तीनीचं नाव होतं गौरी, गौरी असं त्या हत्तीनीचं नाव होतं. आणि त्या गौरी नावाच्या हत्तीनीला त्या जंगलामध्ये आणण्याचं कारण होतं तिला आर्थिटिस नावाचा एक आजार झालेला होता. त्या आजाराचं नाव असं आहे की तो आजार कशामुळे होतोय, कंटिन्यू एका जागी उभं राहिल्यामुळे तो आर्थरायटिस नावाचा आजार होत असतो. मात्र तुम्हाला तुमच्या मुलाच्या लग्नाच्या वेळेला एक नाही दोन नाही तर तीन तीन दिवस तुम्ही त्या हत्तीनीला तिथं उभं केलं एकाच जागी, जिच्याबरोबर अनेक जण येऊन फोटो काढत होते, ज्याच्यात त्या ट्रम्प तात्यांच्या मुलीनं सुद्धा फोटो काढला. मग तुम्हाला खरंच काळजी आहे का? मग जर या पद्धतीनं हे अंबानी या सगळ्या प्राण्यांचा वापर स्वतःच्या काय म्हणतात ते फेमिन फेमिझम दाखवण्यासाठी, स्वतःचा ट्रेंड दाखवण्यासाठी जगाला वापरत असतील, मग या वेळेला ह्या प्राण्यांचा, सो कॉल्ड प्राण्यांचं प्रेम दाखवणाऱ्या पेटा नावाच्या संस्था झोपलेल्या असतात का? हा प्रश्न आपूस आपसुकच निर्माण व्हायला लागतो. त्यामुळे हे सगळं जे षडयंत्र आहे हे कार्बन क्रेडिट पॉईंटसाठीच आहे. हे जे सगळं षडयंत्र आहे ते स्वतःच्या मुलाच्या हौस पूर्ण करण्यासाठीच आहे हे लक्षात येतं. आणि म्हणून आणि म्हणूनच कोल्हापूरकर या गोष्टीचा निषेध करताना दिसतायत. आणि काही झालं तरी आमची माधुरी, आमची महादेवी इथं परत आल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. आज त्यांचे सीईओ आमच्या कोल्हापूरमध्ये दाखल झालेले आहेत, ते जाऊन पडताळणी करतील, चर्चा करतील, निर्णय घेतील. उद्या माधुरीला परत आणायचे की नाही या सगळ्या संदर्भात आवाज उचलतील किंवा एखादा एखादी भूमिका घेतील आणि घ्यावीच लागणार आहे तुम्हाला, कारण त्याशिवाय पर्याय नाहीये. कोल्हापूरकर जर त्या कोल्हापुरी चप्पलसाठी एखाद्या कंपनीला काय नाव होतं त्याचं, प्राडा, प्राडाला जर आमच्या कोल्हापूरमध्ये घा-, पाय घासत आणू शकतात, तर तुम्ही आमच्या इथली एखादी वस्तू घेऊन जाताय. त्यांनी तर फक्त आमच्या इथलं क्रेडिट चोरलेलं होतं, तुम्ही आमची अख्खीच्या अख्खी माधुरी चोरून नेण्याचा प्रयत्न करताय. अशा परिस्थितीत आम्ही शांत बसणार नाही. तुम्हाला तिला इथं परत आणावंच लागेल. जर करूच वाटलं काही तर तिच्या संदर्भातला डाएट प्लॅन करा, तिच्या हेल्थसाठी काही करता येत असेल तर त्या सगळ्या गोष्टी करा. कोर्टामध्ये आमची सर्वसामान्य जनता टिकू शकली नाही तुमच्या पैशासमोर, मात्र सर्वसामान्य जनता हाच तुमचा सगळा पैसा जो आमच्याकडून तुमच्याकडे निर्माण होतो, मग तो वेगवेगळ्या कंपन्यांच्या माध्यमातून, रिलायन्स इंडस्ट्रीच्या माध्यमातून असू दे, जिओ मार्टच्या माध्यमातून असू दे, जिओ सिमच्या माध्यमातून असू दे, तुमच्या त्या जिओच्या संदर्भातले इंटरनेट वगैरे तुम्ही जे सगळे देताय त्याच्या संदर्भातला असू दे, हा सगळा पैसा कसा दाबायचा हे आम्हाला माहिती आहे. त्यामुळे तुमचं मोठं नुकसान होणार आहे हे लक्षात घ्या. आणि शानप शहाणे असाल तर तोच शहाणपण वापरा आणि आमच्या माधुरीला परत द्या, एवढीच आजच्या व्हिडिओमध्ये विनंती करतोय. बाकी बोलत राहू जोपर्यंत आमची माधुरी येत नाही. धन्यवाद.